सखाराम मंचकर मारुती कदम हे बघा काय झालं काय तिरुळकर साहेबांनी इरिकेट केलं सगळ्यांना काय इरेडिकेट म्हणजे निर्मूलन निर्मूलन म्हणजे पूर्णपणे काढून टाकणे मी उदय कुमार शिरूरकर सहायक महापालिका आयुक्त एक मोठा प्रॉब्लेम माझ्या लक्षात आलाय कदाचित काही लोक नाराज होतील सखाराम मंचकर पस्तीस वर्ष बीएमसी ते काढू दे मला कामावरून साहेबांसमोर फिनेल पितू गेले मला मारुती कदम

कोणीही दांड्या मारायच्या नाही आणि मारल्या खरच कामान काम टाकेन अरे मी बार मध्ये पण शुक्रवार दोन दिवस मी माईसर या मिस सीमा माझी मैत्रीण आपण एकमेकांना आवडतो घरचं लग्न पण लावून देते पुढे राहायला डोक्यावर छत तर लागेल ना तुमच्याकडे स्वतःला राहायला जागा नाही पण विद्यार्थ्यांच्या मनात तुमच्यासाठी एवढी जागा आहे आजोबा तुम्ही शाळेत जाता अजून तुला एक गमत सांगू गणित मॅथ सगळं सगळं सोपं असत रे हे लोक उगाच घाबरवतात आपल्याला तर मी खूप घाबरलो सर मी मी डायरेक्ट परीक्षा परत नापास झालो तर मला असतील माझ्या फॅमिलीला पण असतील सर तुम्ही या लोकांनाच का निवडलो शाळेसाठी उद्या शिकले तरी काहीतरी मोठं काम करतील त्यांचा टॅलेंट वाया जाऊ देता कामाने तुम्हाला त्यांना फक्त शाळा शिकवायची नाही तुम्हाला त्यांना स्वप्न बघायला शिकवायचे आग पेटवा आग पेटवा कष्टाने इथपर्यंत आलोय आपण तर थांबायचं नाही आता थांबायचं आता थांबायचं तुम्ही आग नाही वांढवा पेटवलाय सर वांढवा